नमस्कार, DREAM STUDY या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता सध्या TET परीक्षा होणार आहे, त्यासाठी काही प्रश्न आपण बघणार आहोत. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयातील काही प्रश्न आहेत. चला तर मग आपण लवकर सुरू करूया. प्रश्न 1 बघूया. व्यक्तिभेदात असते तर 4 पर्याय आहेत. 1 परिवर्तनशीलता, 2 अपरिवर्तनीयता, 3 ताठरता व 4 समायोजनता. याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 परिवर्तनशीलता. 2 नंबर बघूया आपण. व्यक्तीचे आंतरलक्षी व बहिर्लक्षी भेद कोणी सांगितले आहेत? 1 स्किनर, 2 यंग, 3 गार्डन, 4 गाल्टन. अचूक पर्याय आहे 2 यंग. प्रश्न 3 बघूया. नंतरचा प्रश्न आहे, ज्या व्यक्ती एकलकोंड्या, स्वार्थी, निरुत्साही स्वभावाच्या असतात त्यांचा समावेश कोणत्या व्यक्तीत होतो? 1 बहिर्लक्षी, 2 नंबर 1 व 2, 3 अंतर्लक्षी, 4 यापैकी नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अंतर्लक्षी. नंतरचा प्रश्न, ज्या व्यक्ती आनंदी, उत्साही, मित्रत्वपूर्ण वृत्तीच्या असतात त्यांचा समावेश व्यक्तीत होतो. 1 बहिर्लक्षी, 2 अंतर्लक्षी, 3 1 व 2, 4 यापैकी नाही. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बहिर्लक्षी. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या वर्गातील व्यक्ती सुखलोलुप, भोजनप्रिय, झोपाळू असतात? 1 एंडोमॉर्फी, 2 एंडोफी, 3 एम्पॅथी, 4 एंडोथेरपी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 एंडोमॉर्फी. नंतरचा प्रश्न, कोणत्या वर्गातील व्यक्ती उत्साही, बोलक्या व धडधाकट असतात? पर्याय 1 एंडोमॉर्फी, 2 मेसोमॉर्फी, 3 एक्टोमॉर्फी, 4 फिलॉसॉफी. अचूक उत्तर आहे 2 मेसोमॉर्फी. खालीलपैकी कोणत्या वर्गातील व्यक्ती अंतर्लक्षी असतात? 1 एंडोमॉर्फी, 2 मेसोमॉर्फी, 3 एक्टोमॉर्फी, 4 मेंडोमॉर्फी. अचूक उत्तर आहे एक्टोमॉर्फी. पुढचा प्रश्न, बुद्धी ही एक संघटित व सार्वजनिक क्षमता आहे ज्याच्या साह्याने व्यक्ती उपदेशपूर्ण क्रिया करते, समायोजन साधते, हे मत कोणी व्यक्त केले? 1 टॅक्सलर, 2 स्किनर, 3 वेक्सलर, 4 टर्मन. याचं उत्तर आहे 3 वेक्सलर. नंतरचा प्रश्न, बुद्धी म्हणजे बोधात्मक वर्तनाने व्यक्ती आकलन करते, समस्या सोडवते, समायोजन करते, अमूर्त स्वरूपात विचार करते, ही व्याख्या कोणी केली? तर 1 स्टर्न, 2 टायलर, 3 टर्मन, 4 रॉबिन्सन अँड रॉबमन्सन.
यापैकी अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रॉबिन्सन अँड रॉबमन्सन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा. आपण अशाच प्रकारे अजून काही प्रश्न बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.